बघू शकता ह्या मिरच्यांचा आवाज. नमस्कार, मी साक्षी शेडगे. आज बघूया आपण शाळेबाहेर भेटणारी गोड मिरची. त्यासाठी घेऊ एक वाटी मैदा, चवीपुरते थोडेसे मीठ आणि गरम तेल दोन चमचे. लागेल असं पाणी टाकून कणिक मळतो असा गोळा तयार करून घेऊ. कणकीचे दोन गोळे करून घेऊ. एका गोळ्यामध्ये लाल कलर आणि दुसऱ्या गोळ्यामध्ये हिरवा कलर टाकून घ्यायचा. कलर पूर्णपणे त्या गोळ्यामध्ये गेला पाहिजे असा हा गोळा मळून घ्यायचा. लहानपणी शाळेबाहेरही कोणी कोणी मिरची खाल्लेली आहे कमेंट करून मला नक्की कळवा. ज्या मित्रमैत्रिणीसोबत खाल्लेली आहे त्याला शेअर करायला विसरू नका. तर ह्या गोळ्याचे छोटे तुकडे करून मिरचीच्या आकाराचे ह्या सर्व मिरच्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता अशा पद्धतीने मी मिरचीचा आकार देत सगळ्या मिरच्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता ह्या मिरच्या चांगल्या गरम तेलामध्ये तळून घेऊ. कमी जास्त गॅस करतच ह्या मिरच्या तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे चांगल्या कुरकुरीत कडक होतात. अशा पद्धतीने सगळ्या मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. तर ह्या तळलेल्या मिरच्या थंड होण्यासाठी ठेवून देऊ. घेऊया एक वाटी साखर, त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घेऊ. साखर चांगली विरघळल्यावर ह्यामध्ये ह्या मिरच्या टाकून देऊ. ह्यातील सगळे पाणी मुरवून घ्यायचे ह्या मिरचीमध्ये. झाली आपली गोड मिरची तयार. कसा वाटला व्हिडिओ?